माजी विद्यार्थ्यांची 35 वर्षांनी पुन्हा भरली शाळा. 1991 मधील विद्यार्थ्यांच्या आठवणींना पुन्हा उजाळा. तब्बल 35 वर्षांपूर्वी एकत्र शिकत असलेल्या माजी विद्यार्थ्यांची पुन्हा एकदा समर्थ कृषी पर्यटन चिंचोडी पाटील अहिल्यानगर येथे शाळा भरली. 40शी ओलांडलेल्या विद्यार्थ्यांनी त्या काळी बाकांवरच्या मित्रमैत्रिणींसोबतच्या जुन्या आठवणींना उजाळा दिला. निमित्त होते मोतीलाल कोठारी विद्यालय कडाचे माजी विद्यार्थ्यांच्या स्नेहसंमेलनाचे. मोतीलाल कोठारी विद्यालयाचे 1991 साली शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांचे रौप्य महोत्सवी स्नेह संमेलन नुकतेच आज दिनांक 18 जानेवारी रोजी समर्थ कृषी पर्यटन चिंचोडी या ठिकाणी पार पडले. या स्नेहसंमेलनात 96 विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होत्या. यावेळी सर्व माजी विद्यार्थ्यांनी आपली ओळख करून देताना शाळेतल्या गमतीजमती सांगत जुन्या आठवणींना उजाळा दिला. तसेच समाजात वावरताना एकमेकांना आलेल्या अडचणींवर मात करण्यासाठी सहकार्य करण्याची भावना देखील व्यक्त केली. शाळेतील सवंगडी, शाळेचा वर्ग, लाकडी बाक यांची आठवण प्रत्येकाच्या मनात आयुष्यभर घर करून असते. शाळा सोडल्यावर पुन्हा लाकडी बाकांवर बसण्याची इच्छा अनेकांच्या मनात वारंवार येतेच. म्हणूनच अशा स्नेहसंमेलनाचे आयोजन करण्यात यावे अशी अपेक्षा यावेळी अनेकांनी व्यक्त केली. काही विद्यार्थ्यांनी गीतांच्या व कवितांच्या माध्यमातून जुन्या आठवणींना उजाळा दिला. यावेळी सर्व विद्यार्थ्यांनी एकमेकांशी संवाद साधला. कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या सर्व मित्रमैत्रिणींचा फेटा बांधून सन्मान करण्यात आला. यावेळी अध्यक्ष प्रशांत देशमुख, उपाध्यक्ष प्रवीण चव्हाण, सह उपाध्यक्ष देविदास जाधव सर, सचिव अब्दुल पानसरे, सहसचिव नवनाथ कर्डिले, पोपट मंजुळे, योगेश भंडारी, विनोद भंडारी, महिला अध्यक्षा सुवर्णा भळगट, उपाध्यक्षा आशा सावंत, संध्या चोरबोले, राम राऊत, बशीर आतार, काका भालेराव, घनश्याम ढोबळे, संतोष माळवदे, बाळासाहेब कर्डिले आदी सर्व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Zunj marathi Newsसाठी कॅमेरामॅन अमोल घोडकेसह संदीप जाधव, चिंचोडी पाटील, अहिल्यानगर.
राहण्याची 4 दिवस, 8 दिवस, 15 दिवस, जेवढे दिवस राहतात तेवढे मोफत सुविधा तुम्हाला सर्वांना. जे जातील ते एक जण जा, दोघ जण जा, किती पण जा. तुमची ट्रिप जरी गेली, 50 लोक जरी गेली.
काउंट त्यांनी म्हणजे फाइंड आउट करून सगळ्यांना उपस्थित राहण्यासाठी एवढं आवाहन केलं. म्हणजे ही जी बॉडी आहे ना, म्हणजे निश्चित इतकं कौतुकास्पद कार्य आहे यांचं की एवढा समाज म्हणजे आपला स्वतःचा पारिवारिक सगळा व्याप सांभाळून आणि पुन्हा जो आपला मित्रपरिवार गत अप्रतिम केलं ह्या टीमने. ह्या टीमला एक पुन्हा एकदा सगळ्यांनी टाळ्या वाजवून कौतुक करावं अशी माझी विनंती आहे.
आणि जे लोक पहिल्या गेट टुगेदरला येऊ शकले नाहीत त्यांना सुद्धा आम्ही परत एकदा या गेट टुगेदरच्या निमित्ताने सर्वांना विनंती केली होती किंवा जे तुम्ही मिस आउट केलं आहे, जे पाहण्यासारखं आहे किंवा जे आपलं जे जुन्या आठवणींना उजाळा देण्याचा हा प्लॅटफॉर्म आहे, तर कृपया करून तुम्ही कुठल्याही परिस्थितीत एक दिवस तरी मित्रांसाठी काढा. तर त्यातली त्यात आमचे जे अतिशय म्हणजे जवळपास 3-4 स्टेट सोडून त्यांना सगळ्यांचाच आग्रह खूप होता आणि त्यांनाही राहवलं नाही की मला माझे बालपणीचे मित्र पाहायचे, बोलायचे, त्यांच्याशी भेटायचे, म्हणून त्यांनी आपल्या अगोदर एक दिवस अर्ली डे ते आपल्या त्या कड्यामध्ये टच झाले. असंच आमच्या बोर्डिंगचे काही मिसिंग झाले मित्र, त्यांनाही आम्ही आमच्या परीने भरपूर प्रयत्न केला, पण आता सांसारिक व्याप आहे प्रत्येकाच्या.
म्हणजे नक्की काय असतं मला सांगा, सुख म्हणजे नक्की काय असतं, काय पुण्य असलं की ते गेट टुगेदरला आल्यावर कळतं. मला सांगा, सुख म्हणजे नक्की काय असतं, काय पुण्य असलं की ते गेट टुगेदरला आल्यावर कळतं. अजून पूर्ण म्हणू शकतो पण बाकीच्यांना संधी द्यायची. देव देतो तेव्हा छप्पर फाडून देतो, देव देतो तेव्हा छप्पर फाडून देतो, आपण नुसतं दोन्ही हातांनी ते गेट टुगेदरला आल्यावर कळतं. धन्यवाद.
आता पुढील इच्छुक जो आहे ते स्वतःहून येणे.
जय हरी, जय हरी.
मला यावेळेस खरंच यायचं नव्हतं बरं का. माझं नर्मदा परिक्रमेचं बुकिंग होतं 17 तारखेचं, पण मला हे नवनाथ भाऊ, शंकर भाऊ, अनिता सगळे म्हणले नाही तुला यायलाच पाहिजे. मग ते मी बुकिंग कॅन्सल केलं आणि आजच्या कार्यक्रमाला आले.
34 वर्षाची परिक्रमा झाली.
आणि पाठीमागून मला गवळण म्हणायला पाठवलंय पुढं. आता त्याच अनुषंगाने मी गवळण म्हणून दाखवतो तुम्हाला. तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी आले वना कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना, तुझ्यासाठी केले एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपवासी, तुझ्यासाठी एकादशी.
वैयक्तिक मत आहे, कारण ज्यावेळेस आता भरपूर असे मित्र आहेत, रस्त्यात गाठ पडली तर आम्ही एकमेकाला ओळखतच नव्हतो, पण ह्या माध्यमातून आम्ही पुन्हा एकदा ओळखतो. रुपाली भागवत असेल, आशा सावंत असेल, आम्ही तर बहीण भाऊ दोघं जण, आशा सावंत आणि मी, पण रस्त्यावर भेटलो की आम्ही एकमेकाशी बोलणार. पण असे अनेक चेहरे आहेत की मला माहित नाही की ती माझी क्लासमेट आहे का नाही म्हणून. चोरबेलेची ना आमची एक दिवशी गेल्या जत्रामध्ये भेट झाली होती. चोरबेलेने मला हाय केला, मी हाय केला, माझा किंवा बाळा म्हणलं ही आत्या आहे आणि निश्चित निश्चित आत्याच आहे, कारण चव्हाणाला आम्ही बास्केटबॉल आम्ही खेळायला गेल्याच्या नंतर त्या मुलींना घरी सोडवायचं काम चव्हाण आणि माझ्याकडे असायचं. चव्हाण बरोबर आहे का? त्यामुळं हिथं बसणारे सगळ्याच माझ्या भगिनी आणि दोन भगिनी तर जय आणि आशा तर आहेतच आहे. विशेष म्हणजे तुम्ही जो विश्वास दाखवताय, आपल्यात एक जण असा आता उपलब्ध आहे, मी निश्चित अनिल कर्डिले म्हणून नाव आहे, कॉन्ट्रॅक्टर आहेत, खूप मोठे बिझनेसमन आहेत, त्यांच्या पाठीमागं कितीतरी मोठा व्याप आहे, पण आज आपल्यात उपस्थित आहे त्यांना एक जीवदान भेटलेलं आहे. ऍक्सिडेंट झालेला होता, वरून त्या छतावरून ते शेडवरून कोसळले होते आणि त्यांची अशी परिस्थिती होती की जगतील का वाचतील हे पण माहित नव्हतं, पण नशीब बलवत्तर म्हणून ते आपल्या
वा, अगदी अगदी अगदी. आणि त्याला असं नाव देतो मी, असं म्हणू का? असं म्हणतो.
महाराज बोला का?
मला जर नाही आलं ना तर मी महादेव, मग तुम्हाला माहिती आहे. होय.
ओके. गवारी मॅडम इकडे बघा. हो.
आणि जेवण कसं हे विचारा बुवा.
शिरपूर बोला. नाही नाही, मी नगर नाही.
जागेत बसणारच नाही. मी काय करतो, एका ताटात एकटा.
मी तुम्हाला लगेच ओळखलं ना.
तिकडे मी राहिलो.
हा बा.
येतात. हा हा येत. कारण आमचे पैसे भेटायला पाहिजे.
हुरडा नाही हा.
हा ना. निघले ना, मग लोकांनी बघायला पाहिजे हा खाणार कोण आहे.
वा.
काय अर्थ?
माणसं नाही इथं जे बनवणार आहेत ना त्यांना इथं वाटतं.
मोतीलाल कोठारी विद्यालय सन 1991 कडा ही बॅच जवळपास 35 वर्षानंतर आज त्यांचा गेट टुगेदर म्हणजेच स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम आज समर्थ या पर्यटन स्थळावर चिंचोटी पाटील या ठिकाणी अत्यंत आनंदमयी वातावरणात त्यांचा स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम या ठिकाणी पार पडलेला आहे. आपल्यासोबत जवळपास 96 विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत कशा पद्धतीने त्यांनी हा गेट टुगेदरचा कार्यक्रम यशस्वी केलेला आहे. अगदी आनंदी वातावरणामध्ये त्यांनी हा कार्यक्रम पार पाडलेला आहे. काय सांगणार आहे, जवळपास तुम्ही 35 वर्षानंतर एकत्र या ठिकाणी विद्यार्थी आणि विद्यार्थिनी आपण सर्वजण एकत्र आलात, कसा आनंद घेतला?
हे सर्व विद्यार्थी कुणी नगरला, कुणी पुण्याला, कुणी मुंबईला आहे, काही हैदराबादला आहेत, सगळ्या मोठ्या शहरामध्ये आहेत. पण बऱ्याच दिवसापासून मोबाईलच्या माध्यमातून आमचा एक ग्रुप आहे आणि ग्रुप असल्यामुळं आम्ही सगळेजण एकमेकाच्या संपर्कात आहोत. आणि त्यामुळं आम्ही मागच्या वेळेस सुद्धा एकदा एक कार्यक्रम घेतला होता. त्यावेळेस 207 पैकी 185 जण विद्यार्थी आले होते. यावेळेस काहींचा प्रॉब्लेम होते, काहींचे कार्यक्रम होते, एक जण एक्सपायर झाला, त्यामुळे काही अडचणीमुळं यावेळेस 96 मित्रमैत्रिणी इथं आलेले आहेत. सगळ्यांनी कॉन्ट्रीब्युशन देऊन आम्ही एक सार्वजनिक हा कार्यक्रम करतो. सगळ्यांच्या सहकार्याने हा कार्यक्रम आयोजित करतो. सगळेजण आपले सर्व समाजाचे, सर्व जाती धर्माचे लोक आहेत, सगळे एकत्र येतात आणि शाळेतल्या पद्धती जशा पद्धतीने आम्ही एकत्र लहानपणी राहत होतो त्या पद्धतीने आजही आम्ही सगळे गुन्हे गोविंदांनी एकत्र राहत आहोत. हा जो कार्यक्रम आहे हा अतिशय आमच्या खेळीमेळीत अतिशय उत्कृष्ट पद्धतीने झालेला आहे. सगळेजण बाहेरगावहून एका शब्दावर, एका फोनवर सगळे उपस्थित झालेले आहेत.
जुन्या आठवणींना उजाळा भेटला.
सगळ्यांना जुन्या आठवणींना उजाळा घातला, शाळेतल्या आठवणी आल्या. त्यावेळची जी परिस्थिती होती, काहींची परिस्थिती नसताना सुद्धा त्यांनी शाळा शिकल्या, काहींनी सहकार्य केले होतं. आज त्यांचे प्रगत झाले आहेत, काही नोकरी लागलीत, काही व्यवसाय लागलेत, त्यामुळे त्यांना ते दिवस आठवले आणि त्या दिवसाच्या आठवणीचा उजाळा घेऊन आज ती ऊर्जा त्यांना अजूनही प्राप्त झालेली आहे.
अजूनही काही विशेष कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केले आहे आणि कुठला तरी मला वाटतंय आपण आताच बोलताना सांगितलेलं आहे की वेगवेगळे आपण प्रयोग करणार आहात, जे जे ज्याचं लग्न असेल त्याला आपण मदत करणार आहोत, असं काहीतरी ठरलेलं आहे.
हो, आमचीच एक बॅच आहे, इयत्ता तुकडी दहावीची, ड वर्गाची आहे. त्यांनी आम्हाला असा प्रस्ताव मांडलेला होता संपूर्ण कमिटीसमोर की आपण एकमेकाच्या सुखदुःखामध्ये सहभागी होतच असतो नेहमी, परंतु यावेळेस आपण काय करू, जे लग्न कार्य वगैरे असेल अशा वेळेस आपण एक आपल्या ग्रुपची एक भेटवस्तू त्या ठिकाणी असावी आणि कॉन्ट्रीब्युशन करून आपण प्रत्येकाला एक एक भेटवस्तू देत जाऊ, असा आमचा उपक्रम आहे.
काय सांगणार?
हे गेट टुगेदरच्या माध्यमातून आम्ही फार जुने मित्र सर्व एकत्र आलो आणि खूप आनंद लुटला. हे दुसरं गेट टुगेदर आहे. या माध्यमातून जुन्या आठवणींना, कोणाच्या सुखदुःखात, कोणाच्या मुलांचं काय चाललंय काय नाही, कोण उद्योग पाणी, त्या गोष्टीची सर्व आठवणी काढून.
सर, आपण ही कवितेच्या माध्यमातून, गीताच्या माध्यमातून उजाळा दिला.
निश्चितच उत्स्फूर्तपणे आनंद मिळण्यासाठी एकत्रित आम्ही 2 वर्षापासून हा जो कार्यक्रम आहे तो घेतला नव्हता. आज त्या माध्यमातून सर्वांनी एकत्रित येऊन आम्ही आनंद लुटण्याचा प्रयत्न केला.
निश्चितच गेट टुगेदर झाल्यानंतर प्रत्येक विद्यार्थ्यांना जीवन जगण्यासाठी स्फूर्ती मिळते असं वाटतं.
हो, निश्चितच जीवन जगण्यासाठी स्फूर्ती मिळते, कारण की नवनवीन विचार, नवीन घटना, नवीन प्रसंग, नवीन कल्पना या त्या ठिकाणी त्या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये त्यांची रुजवात करून त्यांची जी प्रेरणा आहे, उत्स्फूर्तता आहे ती वाढण्यासाठी त्या ठिकाणी निश्चितच मदत होते.
अजूनही काही विद्यार्थिनी आपल्यासोबत आहेत. ताई, काय सांगणार आहात? आज आपण 35 वर्षानंतर एकत्र आलात.
मला खूप आनंद झाला. मी 34 वर्षानंतर एकत्र आलेले आहे, कारण मी 9 दहावी फक्त कड्यातल्या विद्यार्थ्यांना सोबत घातलेली, ते मला खूप आनंद झालेला आहे त्याच्यामध्ये येऊन. कारण माझं मन इतकं भरून आलं की सगळ्यांना असा आनंद झाला मला याच्यामध्ये.
पुढच्या वर्षी अशाच प्रकारे आपण गेट टुगेदर साजरा करणार?
हो, 100% येणार.
काय सांगणार?
नेहमी नेहमी आम्ही गेट टुगेदर करत जाऊ आणि सगळ्यांना भेटून खूप आनंद झाला, खूप बरं वाटलं आणि एक वर्षाची ऊर्जा आम्ही घेऊन बरोबर जातोय. हो.
मॅडम, काय सांगणार?
खूप आनंद झाला सगळ्यांना भेटून, सगळ्यांच्या सुखदुःखात सामील झालो आणि वर्षभराची ऊर्जा आम्हाला एक दिवसात भेटते इथे, त्याच्यामुळे खूप छान वाटलं.
काय सांगणार?
खूप आनंद झाला, खूप मजा आली, खूप हे समजायला एकमेकांशी मैत्री पुन्हा जुनी भेटली.
अजूनही
आजचा दिवस म्हणजे खूपच आनंदाचा दिवस आहे आमच्यासाठी. असा दिवस वारंवार यावा असं मी परमेश्वराचरणी प्रार्थना हो, कसे वाटले तुम्हाला?
आपण एक गवळणीही गायली. खूप छान.
धन्यवाद.
आणि दरवर्षी आठवणींना सगळ्यांनी गेट टुगेदरला यायचं म्हणजे यायचं, हा नियम घ्या आणि वर्षाची ऊर्जा घेऊन आपण सगळेजण
परत आम्ही स्टुडंट म्हणून वर्गात आल्यासारखं वाटतं. आणि
दहावीला आहेत आपण असं वाटायला लागलं आज आज दहावीच्या वर्गात.
काय सांगणार?
हॅलो, गेट टुगेदर आम्ही नियोजित एक महिन्यापासून चालू केलं आहे कामासाठी आणि 90 1990 1991 साली जी बॅच झाली आमची, तर चारही तुकड्याचे विद्यार्थी आम्ही एकत्र बोलून घेतले आणि कॉन्ट्रीब्युशन करून हा कार्यक्रम आम्ही चिचोंडी पाटील स्वामी समर्थ कृषी पर्यटन या ठिकाणी आयोजित केले. आणि आम्ही आमचे विद्यार्थी बरेचसे काही आलेत, काही कमी आलेत, तरी पण भरपूर संख्येने उपस्थित राहिले आणि आमच्या भगिनींनी आणि आमच्या मित्र कंपनीने भरपूर या कार्यक्रमाचा आस्वाद घेतला. आणि हुरडा पार्टी आहे आता, त्यासाठी आमचे मित्र आतुरतेने वाट पाहत आहे हुरड्यासाठी, त्यासाठी सुट्टी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सगळीकडे कसं?
आजच्या या कार्यक्रमासाठी जे आमचे मित्र मैत्रिणी खूप लांबून लांबून आलेले आहेत आणि त्यांनी सर्वत्र येऊन जे एन्जॉयमेंट केलेलं आहे, नक्कीच ह्याचा आनंद आम्हाला एक वर्षभर एनर्जी राहील असे मी सगळ्यांच्या वतीने सांगतो आणि असेच आम्ही पुढे कार्यक्रम व्यवस्थित घेत जाऊ एवढे सांगून माझे दोन शब्द संपवतो.
हा, काय सांगणार आहे आपण उपस्थित आहात?
या धगधगीच्या हॅलो, सर्व जुन्या मित्र मैत्रिणींना भेटून फार आनंद झाला. इतक्या व्यस्त याच्यातून सुद्धा फार आउट ऑफ स्टेटवरून पण माझे काही मित्र आलेत, फार आनंद झाला मनाला. सगळ्यांना भेटून फार खुश वाटलं.
सर्व मोठमोठे व्यापारी उद्योगपती आहेत आणि सर्व आपापले कामं सोडून या ठिकाणी एक दिवसासाठी मित्रांसाठी दिलेलं आहे. त्या मित्रांना काय सांगणार?
असंच हे हमेशा पुढच्या वर्षी पण असा फार मोठा कार्यक्रम ठेवलेला आहे कड्यामध्ये, सर्वांनी उपस्थित राहावं ही आमच्या आयोजकाकडून बाळासाहेब देशमुख हे त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष असतील यांच्याकडून सगळ्यांना विनंती.
मी आपल्या अमोलक मोतीलाल कोठारी विद्यालयाच्या संस्थेचे अध्यक्ष योगेश भंडारींनी यावेळी डिक्लेअर केलंय की पुढच्या गेट टुगेदरचा जो काही खर्च आहे तो मी स्वतः पूर्ण करणार आहे. आपण आज यावेळेचे 100 आले ते पुढच्या वेळेस प्रत्येकाने एक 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 मित्र आणून 200 आपला कोरम पूर्ण करू आणि हा खर्च योगेश भंडारी स्वतः करणार आहे.
जाहीर झाला.
तुम्ही काय काय सांगणार सर?
हजर राहतो.
आज हा जो गेट टुगेदरचा कार्यक्रम आहे आपण दुसऱ्यांदा ऑर्गनाईज केला आहे आणि हा थोडासा कड्यापासून म्हणजे शाळेपासून थोड्याशा 25 किलोमीटरच्या अंतरावर एक चांगल्या रम्य अशा पर्यटन स्थळी त्यांनी ऑर्गनाईज केलेला आहे. पहिला पण कार्यक्रम खूप अशी म्हणजे आमची जी कोर कमिटी आहे त्यांचं एवढं नियोजन इतकं सुंदर आहे ना की त्याचं कशातच वर्णन केलं जाऊ शकत नाही. आणि आतापर्यंत आपण जेवढ्याही शाळांचे जेवढ्याही इतर विद्यालयांचे हे जे कार्यक्रम पाहतो याच्यापेक्षा काही ना काहीतरी हटके आणि इतका उदंड असा प्रतिसाद. आज आम्ही 50शी गाठली पण आजही आमच्या सर्व विद्यार्थ्यांमध्ये किंवा मुलांमध्ये आज विद्यार्थ्या म्हणजे तारुण्य इतकं चैतन्य आहे आणि हा कार्यक्रमाला आल्यानंतर सगळ्यांना एक वेगळं स्पिरिट मिळालं आहे आणि ही जी ऊर्जा आहे हा एक चांगला नेक्स्ट टुगेदरपर्यंत आम्हाला चांगल्या प्रकारची प्रेरणा देत राहील. आणि जे कोणी या आयोजनात ज्यांनी परिश्रम घेतला आहे मी त्या सर्व माझ्या बांधवांचं खूप खूप म्हणजे त्यांना ही जी कामगिरी आहे त्यांची इतकी कौतुकास्पद आहे आणि असं कार्य त्यांच्याकडनं सतत घडत राहावं. आमच्या वर्गमित्रांचं त्यांना सदैव त्यांना सहकार्य तर राहीलच, पण ते जेव्हा जेव्हा बी आम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्ताने बोलवतील त्यात निश्चित आमचा सहभाग असेल.
काय सांगणार, तब्बल 35 वर्षानंतर शाळेची बेल वाजली.
आमचं मागच्या वर्षी एक जानेवारी महिन्यात एप्रिलमध्ये 23 एप्रिल 23मध्ये झालं होतं. त्याच्यानंतर गेल्या एक 4-5 महिन्यापासून हे नियोजन चाललं होतं सगळं. ते आता कुठंतरी ते हे आलं झालं, दुसरं गेट टुगेदर झालं. आणि माझी सर्व मित्रांना मैत्रिणींना एकच विनंती आहे हे जे दोन गेट टुगेदर झाले, याचप्रमाणे दरवर्षी किमान एक 12, 14, 15 महिन्यांनी सगळ्यांनी एकत्र यावा. स्थळ कुठंही असो, कड्यात असतो, शाळेत असतो. आमची स्वतःची शाळा आहे अमलोक शाळा, तिथं आत्ताच आमचे संस्थेचे अध्यक्ष योगेश शेठ भंडारेंनी सांगितलं आहे की पुढच्या वर्षीच्या गेट टुगेदरचा खर्च पूर्णपणे ते करणार आहेत. त्यामुळे पुढच्या वर्षीचं जे आहे गेट टुगेदर ते कड्यातच होणार आहे. मग ते शाळेत होईल किंवा कुठल्या हॉलमध्ये होईल, पण ते पुढच्या वर्षीचं नियोजन आत्ताच फायनल झालेलं आहे.
आणि या वर्षी पुढच्या वर्षी कार्यक्रमाला यापेक्षा जास्तीत जास्त उपस्थिती वाढवण्याचा आम्ही प्रयत्न करू.
तर काय सांगणार?
बघा, 35 वर्षानंतर आम्हाला मागच्या 1975ला वाटायचं की विवेकानंदासारखं आम्ही मागच्या दशाब्दीमध्ये जगतोय, पण 21व्या शतक आहे, संगणकाचं युग आहे आणि अतिशय उत्साहाने हे सगळेजण काय झाले ह्या गेट टुगेदरला एकत्र आलेले आहेत. म्हणून अशाच प्रकारे सगळ्यांनी प्रतिसाद द्यावा. एकदा असं सांगितलं की या गेट टुगेदरला या सगळ्या मित्रांनी यावं आणि भरभरून प्रतिसाद या गेट टुगेदरला सर्वजणांचा मिळालेला आहे. अशाच प्रकारे सगळ्यांनी एकमेकावर प्रेम करीत राहावं, आनंदात दुःखात सर्वत्र सहभागी होत राहावं, ही सगळ्यांची इच्छा आहे. आणि तुम्ही सगळ्यांनी खूप सहकार्य केलं, तुमचाही खूप मोठा आभार.
निश्चितच या ठिकाणी समर्थ पर्यटन स्थळ या ठिकाणी मोतीलाल कोठारी विद्यालयाची 1991, तुम्हाला बोलायचं आहे? हां, काय सांगणार?
माझे मित्र प्रवीण चव्हाण आणि दासा जाधव यांनी मला आग्रह केल्यामुळे हे कार्यक्रमाला इकडे आलो. आल्यानंतर खूप वातावरण पर्यटन चांगलं आहे आणि ठिकठिकाणी इथं खूप वातावरण खूप छान आहे आणि त्यांनी मला इथे बोलवल्याबद्दल मी त्यांचा खूप आभारी आहे. धन्यवाद.
अजूनही काही काही विद्यार्थी, सर बोला काही.
35 वर्षानंतर जो आज आनंद मिळाला तो आज शाळेचा तो कधीच मिळाला नव्हता. आज दहावीच्या वर्गात गेल्यासारखं वाटलं आणि सर्व माझ्या बहिणी, माझे मित्र मैत्रिणी सर्व भेटले. खूप आनंदाचा क्षण वाटला आणि असंच दरवर्षी गेट टुगेदर व्हावं हे मला वाटतं.
अजूनही काही विद्यार्थिनी आपल्यासोबत आहेत. हा मॅडम, काय सांगणार आहे? तब्बल 35 वर्षानंतर तुमची शाळा भरली.
तो आनंद शब्दात पण व्यक्त करता येणार नाहीये. म्हणजे फॅमिलीमध्ये राहतो, पण फॅमिलीमध्ये राहण्यात आणि मित्रांमध्ये राहण्यात जो आनंद वेगळा असतो ना, तो खरंच म्हणजे मी तर असं सगळ्यांना सांगेल की प्रत्येक वर्षी हा आपला कार्यक्रम आयोजित करावा आणि ह्याच्यामध्ये आम्ही सुद्धा आता पुढच्या वर्षीपासून सहभाग घेऊन आमच्या परीने आम्हाला जे काही सहकार्य करता येईल ते नक्कीच करू. आणि खूप छान वाटलं, हा कार्यक्रम आमच्या वर्गमित्रांनी खूप छान आयोजित केलेला आहे. तर
जुन्या आठवणींना उजाळा
मिळाला ना.
ऑफकोर्स मिळाला, जुन्या आठवणींना खूप उजाळा मिळाला आणि असं वाटलं की परत आपण दहावीत आहोत. तेवढंच मुलांशी आम्ही एकदम फ्रेंडली आज बोललो त्यांच्याशी.
ज्यावेळेस दहावीत राहत होतो त्यावेळेस त्यांच्याबरोबर एवढे आम्ही बोलले नव्हतो, तर आज आम्ही खूप मनसोक्त बोललो.
आज खूप मनसोक्त बोललो एकमेकांशी आणि सगळ्यांचे खूप सुख दुःख, त्यांची फॅमिली काय आहे, कुठे, सगळे माहिती पडलं आणि खूप जणांनी कोऑपरेट केलं प्रत्येक ह्याच्यात.
मन मोकळ्या गप्पा मारल्या.
ज्या मला काही अडचणी आल्या, मला कधी हॉस्पिटलमध्ये, तर मी बिनधास्त सांगितलं आणि त्यांनी मला कोऑपरेट केलं. असेच सगळ्यांनी कोऑपरेट एकमेकांना केलं तर खूप छान होईल आणि असाच गेट टुगेदरचा कार्यक्रम सतत हो. ही सगळ्यांना, हा, सगळ्या मित्र.
आमची मैत्रीण सगळ्यात लहान होती वर्गामध्ये आणि आज आवर्जून.
निश्चितच या ठिकाणी समर्थ कृषी पर्यटन स्थळ या ठिकाणी मोतीलाल कोठारी विद्यालयाची 1991च्या बॅचचा गेट टुगेदरचा कार्यक्रम या ठिकाणी आनंददायी वातावरणामध्ये या ठिकाणी पार पडलेला आहे आणि जवळपास 96 विद्यार्थी या गेट टुगेदरला उपस्थित होते आणि त्यांनी नव्या आणि जुन्या दोन्ही गोष्टींना या ठिकाणी उजाळा दिला आणि आपापले मत, आपापली खंत या ठिकाणी त्यांनी व्यक्त केलेली आहे. कॅमेरामन अमोल घोडकेसह संदीप जाधव, चिंचोंडी पाटील, अहिल्यानगर.